नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे मी बनवली आहे अंडा बिर्याणी. कशी बनवली ती रेसिपी तुम्ही बघा, पण त्याचबरोबर मी काही सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. अंडा बिर्याणीसोबत मी इथे पोटॅटो चिली बनवली, त्यामुळे रेसिपी पण बघा आणि मी काय सांगते खूप इन इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. तर खेडेगावामध्ये आमचे रिलेटिव्ह आहे, तर त्यांचं घर शेतामध्येच आहे आणि शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे मुले गावामध्येच, त्यांच्या मामाचं घर असल्यामुळे मुले त्यांची मामाच्या घरी होते आणि इकडे शेतामध्ये जे घर होतं तिथे दोघंजण आणि त्यांची तिची सासू म्हणजे असं तिघंजण राहत होते. दुपारची वेळ होती आणि बाजरी काढायला त्यांनी मजुरांना दिलेली होती. तर त्या दोघीजणी घरात होत्या आणि त्या ज्या बाईचा नवरा होता तो बाहेर गेला होता काहीतरी कामानिमित्त आणि ह्या दोघी सासू सुना घरात होत्या. आता बाजरी काढतात ते शेतात, त्याच्यामुळे त्यांचं काही एवढं घ बाहेर लक्ष नव्हतं, त्यांचं घरात काम चालू होतं. तर त्यातला एक मजूर घरी आला आणि म्हटला की आम्हाला हंडा भरून पाण्याचा द्या. तर त्यांनी हंडा भरून भरलेला हंडा घेऊन येस तोपर्यंत त्यांनी दरवाजा बाहेरचा लावून घेतला, बाहेर लावून घेतला आणि म्हणजे लोटून घेतला आणि त्यांना धमकी दिली की तुमच्याकडे जे काही असेल सोने वगैरे ते सगळं आम्हाला काढून द्या. आणि त्यांच्याकडे जे हत्यार होतं ते दाखवलं आणि दरवाजाला त्यांनी कडी लावलेली नव्हती, फक्त लोटून घेतला होता आणि त्यांचा अगोदरच सगळा प्लॅन होता. त्याच्यामुळे सगळे मजूर जेवढे होते दहा बारा लोक ते सगळे घरी आले. आता अर्थातच शेताच्या जवळच घर होतं, त्याच्यामुळे त्यांचं नियोजन असल्यामुळे ते लगेच आले आणि सगळं जेवढं होतं नव्हतं तेवढं त्यांनी सगळं तिचं सोनं वगैरे पैसे सगळं घेतलं आणि निघून गेले. हे सगळं त्यांनी पाळत ठेवूनच केलं असं आता म्हणतात आणि ते कुठं गेले काय गेले माहीत नाही. आता सगळं ते गायब झालेले आहेत ती लोकं. खूप शोध घेतला पण अजून तरी काही ते सापडले नाही. आता ही घटना होऊन आठ पंधरा दिवस झालेत जवळजवळ, पण त्यांचा काहीही पत्ता लागत नाही. आणि बारा लोकं होती ती, एक पण लेडीज नव्हती त्यांच्यामध्ये. आणि त्यांच्याम त्यांच्याकडे खूप मोठी मोठी हत्यारं होती आणि ती हत्यारं बघून साहजिकच आहे सगळेच घाबरतात. त्याच्यामुळे आपण घाबरल्यामुळे जे आहे ते आपण सगळं देतो आणि जरी नाही दिलं तरी ते लोकं मारायलासुद्धा मागे पुढे बघत नाही. आणि खूप अशा घटना घडायला लागल्यात आता. खूप चोरांचा असा सुळसुळाट चालू आहे सध्या. एवढा वेळ नियोजन वगैरे हे सगळं करण्यापेक्षा त्यांनी काहीतरी कामधंदे करावा, असं करू नये. कारण आपण जे कमवतो ते सगळं आपल्या मेहनतीचं असतं आणि ही लोकं एका दिवसामध्ये सगळं घेऊन जातात आहे तेवढं.
पण असं घडू नये कुठं, सावध राहा हेच सांगायचं आहे ह्या व्हिडिओमार्फत. असं सांगितलं असतं व्हिडिओमध्ये, पण बघायलासुद्धा काही काहींना कंटाळा येतो किंवा ऐकलं नसतं, त्यामुळे मी ते रेसिपी लावून दिली आहे आणि त्याच्यासोबत माहिती पण सांगते. त्यामुळे सगळ्यांनी सावध राहा. दुपारची वेळ होती, संध्याकाळची पण नाही. आपल्याला असं वाटतं की संध्याकाळी चोर येतात, बहुतेक ठिकाणी संध्याकाळचे चोर येतात. अशा बऱ्याच घटना अजूनही चालू आहे चोरांच्या, कारण लोकांना नोकऱ्या नाही तर हा पर्याय निवडतात. पण असं न करता त्यांनी कामाची लाज न बाळगता काहीही कामधंदा करावा, पण असल्या मार्गाला जाऊ नये, हेच सांगायचं होतं ह्या व्हिडिओमार्फत. खूप वाईट झालं, नशीब त्यांची मुलं घरी नव्हती, कारण शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे ती जर त्या दिवशी मामाच्या तिकडे गेली नसती तर त्या मुलं खूप घाबरली असती. कदाचित त्या मुलांना पण मारलं वगैरे असतं आरडाओरडा केल्यामुळे. नशीब ती मुलं घरात नव्हती आणि त्या बाईचा नवरा पण घरात नव्हता, त्यामुळे त्यांनी बरोबर प्लॅन योजला असेल असं मला वाटतं. आणि आपण सगळं खरं सांगून जातो, पण कधी कोणावर विश्वास ठेवायचा नसतो. आता त्या बाईचा नवरा म्हणजे थोडं लांबचं रिलेटिव्ह आहे, त्या बाईचा नवरा मजुरांना कामाला लावून कदाचित तिथं पण सांगितलं असेल मी आता बाहेर चाललो आहे म्हणून, त्यांचा लगेच तिथे प्लॅन झाला असावा आणि घरी येऊन त्यांनी हा कार्यक्रम एकदम नियोजनबद्ध केला असावा असं सगळे म्हणतात. तर शेतात घर असल्यामुळे आजूबाजूला वस्ती वगैरे आहे, पण खूप लांब लांब आहे, कारण सिटीमध्ये किंवा गावामध्ये असे जवळजवळ घरं असतात, पण शेतामध्ये किंवा आपण रानात काही काही लोकं राहतात, मग तिथे जवळजवळ घरं नसतात. जरी आरडाओरडा झाला तरी पण आवाज लगेच जात नाही. आणि त्यांच्या तर तिथे मला वाटते अर्धा किलोमीटर तरी घरं नव्हतीच, त्याच्यामुळे ही खूप वाईट घटना घडली. त्यामुळे सगळ्यांनी सावध राहा आणि काळजी घ्या, हेच ह्या व्हिडिओमार्फत सांगायचं होतं. इथे आता बाजूला मी अंडी तळून घेते, उकडलेली अंडी आहेत ही. अंडा बिर्याणी करताना ही अंडी आपल्याला भातात टाकायची नाही शिजताना, कारण याचं सगळं भुगावून जातो. त्यामुळे सेपरेट जेव्हा आपला भात शिजून जातो, शिजून निघतो, त्यानंतर हे आपल्याला मिक्स करायची आहे. एकदा करून बघा ह्या पद्धतीत अंडा बिर्याणी, खूपच छान झाली होती.
हा संध्याकाळचा मेनू आहे, अंडा बिर्याणी आणि पोटॅटो चिली. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सगळ्यांनी काळजी घ्या. असं नाही की संध्याकाळी चोरी होती, दुपारी पण कधीसुद्धा होती, म्हणजे ती लोकं कधीसुद्धा काहीसुद्धा करू शकतात. त्याच्यामुळे सावध राहा, सतर्क राहा. धन्यवाद.